हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून कळेलच. तर घरामध्ये आपण जेव्हा money plant लावतो तर आपल्याला तो कोणत्या दिशेला ठेवायचा आहे आणि कुठे ठेवायचा आहे त्याविषयीची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये money plant कोणत्या दिशेला ठेवावा याविषयीची माहिती मी शेअर करणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये खूप पैसा यावा आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी आपण सर्वच जण नेहमी मेहनत करत असतो आणि प्रयत्न देखील करतो. वास्तुशास्त्रामध्ये उपाय तोडगे आपण करतो, तर त्यानुसारच हा एक उपाय आहे. तर तो म्हणजे घरामध्ये money plant लावणे. तर असं देखील सांगण्यात आलेलं आहे की money plant घरामध्ये लावणे आणि तो वाढविणे, त्याचबरोबर त्याची काळजी घेणे म्हणजेच काय, तर आपल्याला सुख समृद्धीमध्ये भरभराटी येणे, तसेच आपली आर्थिक परिस्थिती सुधारणे, आपली आर्थिक प्रगती होणे असं देखील मानलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये मनी प्लांटला अतिशय खूप सारं महत्त्व दिलं गेलं आहे. तर हा money plant घरामध्ये लावताना तो आपण योग्य त्या दिशेला लावणे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण जर तो योग्य दिशेला लावला तरच याचा आपल्याला भरभरून फायदा होत असतो. आता बरेचसे जण लावतात पण त्यांना योग्य ती दिशाच माहीत नसते, म्हणून आपल्याला त्याचा म्हणावा तसा लाभ मिळत नाही. आता खूप जण असंही म्हणतील की आमच्या घरामध्ये money plant हा खूप चांगला वाढतो, पण आमची तर काही आर्थिक परिस्थिती सुधारत नाही, तर यासाठी काय करावं आणि आपलं कुठे चुकतंय का, आपण तो योग्य दिशेला ठेवला आहे का, तर ते बघायचं आहे आपल्याला. आणि त्या मनी प्लांटच्या शेजारी कोणतेही झाड ठेवायचे नाहीत किंवा आपण त्याच्या बाजूला कोणत्या गोष्टी नसाव्या आणि मनी प्लांटमध्ये कोणती एक वस्तू टाकून ठेवायची आहे, त्यामुळे आपल्याला नक्कीच आर्थिक भरभराटी चांगल्या प्रकारे होईल. तर याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसतं त्याला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण money plant हा कुठून आणायला हवा, किंवा कित्येक जण असंही म्हणतात की money plant हा चोरून आणावा तर तो चांगला वाढतो आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. तर असं काहीही नाही, कारण न विचारता कोणतीही वस्तू किंवा गोष्ट घेणे हे खूप चुकीचं आहे. कारण कोणतीही वस्तू चोरून आणल्याने त्याचा आपल्याला त्याचा फायदा हा मुळीच कोणालाच होणार नाही. चोरी करण्या इतकं पाप तर कोणतंच नाही. मी तर म्हणेन तर money plant हा अशा ठिकाणाहून आणायचा आहे की खरोखर त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आहे किंवा त्यांची दिवसेंदिवस प्रगती होताना आपण बघतो, अशा घरामधून तुम्ही त्यांना विचारून हा मनी प्लांटचा वेल आपल्याला आणायचा असतो. तर पहा, जर त्यांनी दिला तर एखादी फांदी मनी प्लांटची आणावी, जर त्यांनी नाही म्हटलं तर तो money plant आणायचा नाही. तर फक्त आपण ज्या घरामध्ये कायम सुख समृद्धी भरभराट होत आहे अशा घरातूनच तो money plant आणायचा आहे. तर money plant आणताना शक्यतो तो नर्सरीमधून आणू नका, कारण की नर्सरीमधून जो money plant आपण घरामध्ये आणतो तर त्याचा शक्यतो म्हणावा तसा फायदा आपल्याला होत नाही, कारण की तो आपण पैशाने विकत घेतलेला असतो. तर त्यामुळे तुम्ही तो नर्सरीमधून money plant खरेदी करून आणू नका. तर बघा, आता दुसरी गोष्ट म्हणजे की आपण जो money plant लावतो तर तो कोणत्या दिशेला लावला जातो, तर त्याची योग्य दिशा म्हणजे आग्नेय दिशेमध्ये तो आपल्याला money plant लावायचा आहे. म्हणजेच दक्षिण पूर्व या दिशेमध्ये, म्हणजेच या त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही जर हा money plant लावला तर घरामध्ये खूप चांगला सकारात्मक बदल झालेला नक्कीच तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर आपली आर्थिक प्रगती होताना दिसेल. त्याचबरोबर money plant लावण्याचा खरा फायदा तुम्हाला होऊ शकतो. तर हा जो money plant आहे तो आपण उत्तर पूर्व दिशेला ठेवायचा नाही, तो तिथे ठेवण्याचा शक्यतो टाळावं. तर तो आपण आग्नेय दिशेलाच लावायचा आहे. तर money plant लावत असताना तो तुम्ही मातीमध्ये कुंडीमध्ये लावू शकता किंवा काचेची बरणीमध्ये काचेच्या बरणीमध्ये तसेच बॉटलमध्ये पाणी भरून त्या पाण्यामध्ये देखील लावू शकता. तर बघा, कित्येक जण money plant जो आहे तो बाहेर देखील लावत असताना पण money plant जो आहे तो इनडोअर प्लांट आहे, तर त्यामुळे शक्यतो तो आपण आपल्या घरामध्ये तुम्ही ती कुंडी किंवा काचेची बरणीमध्ये पाण्यात टाकून लावलेला मनी प्लांट शक्यतो आपल्या घराच्या आतच ठेवायचा आहे, म्हणजे आग्नेय कोपऱ्यात ठेवायचा आहे. तर आपण आपल्या हॉलमध्ये सुद्धा आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवू शकता, पण बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये शक्यतो हा मनी प्लांट ठेवायचा टाळायचा आहे. तर मनी प्लांटचा वेल हा वरच्या दिशेने वरती चढवायचा असतो किंवा तो खाली जमिनीवरती पसरेल अशा पद्धतीने तो वाढू द्यायचा नाही. तर मनी प्लांटचा वेल वरती चढवायचा आहे, कारण की असं म्हटलं जातं की जेव्हा वेल आपण खालच्या दिशेने फिरवतो तेव्हा आपली आर्थिक स्थिती सुद्धा खराब होऊ शकते किंवा आपल्याला धनप्राप्तीमध्ये सुद्धा अडचण येऊ लागते. तर यामुळे मनी प्लांटचा वेल वरती जाईल याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तर त्याचं कारण असं की दिवसेंदिवस आपली यामुळे भरभराटी तसेच उन्नती देखील होते असंही म्हटलं जातं. तेव्हा हा मनी प्लांटचा वेल वरच्या दिशेने चढवतो, त्यामुळे हे मनी प्लांट वरती जाईल याची काळजी घ्यावी. तसेच हा मनी प्लांट हिरवागार आणि टवटवीत राहील याची देखील आपण आवर्जून काळजी घ्यावी. दररोज थोडं थोडं पाणी टाकावं. त्याचबरोबर ही हिरवी पानं म्हणजेच आपल्याकडे भरपूर प्रमाणात पैसा येण्याचं एक साईन देखील मानलं जातं किंवा तो आपल्यासाठी एक संकेतच असतो की आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी होणार आहे असाही तो संकेत आपल्याला दर्शवितो. त्याचबरोबर जी पिवळी पडलेली पानं आहेत ती म्हणजे याचा देखील संकेत असतो की तुमचे किती पैसे वेस्ट झालेले आहेत किंवा किती पैसा आपला वायफळ खर्च झाला आहे याचा देखील संकेत ही पिवळी पानं आपल्याला देत असतात. तर जेव्हा या वेलाची पानं पिवळी पडेल तेव्हा ती लगेचच काढून टाकावी. तर मनी प्लांट लावताना तुम्ही हा मनी प्लांट समसंख्येमध्ये देखील लावू शकता, जसं की 2, 4, 6 या संख्येमध्ये सुद्धा लावू शकता. तर फक्त आपण मनी प्लांट लावताना विषम संख्येमध्ये लावायचा नाही. विषम संख्या म्हणजे कशी की 1, 3, 5, 5 अशी आपल्याला ही संख्यामध्ये आपल्याला लावायचा नाही, समसंख्येमध्ये आपल्याला तो लावायचा आहे. तर आता समजा आपण जर एक मनी प्लांट अंगणामध्ये लावलेला असेल तर आपण हॉलमध्ये पण एक लावू शकतो. तर अशा समप्रमाणात हा वेल लावू शकता. तर बघा, ज्या ठिकाणी आपण मनी प्लांट लावला आहे तर तिथे चुकूनही ज्या झाडांना काटे आहेत ते झाड तिथे लावायचं नाही. जसं की गुलाबाचं झाड असेल, शमीपत्राचं झाड असेल, सोबतच कोरफडीचं झाड असेल, तर असे झाडं आपल्याला मनी प्लांटच्या शेजारी ठेवायची नाही. तर आपण हे काटे असलेलं झाड जर मनी प्लांट जवळ लावलं तर त्याचा आपल्याला कोणताच फायदा होत नाही. त्यामुळे आपण आपला मनी प्लांट कशा पद्धतीने लावला आहे तो एकदा जरूर तपासून बघा आणि जर काही अशा छोट्या मोठ्या आपल्याकडनं काही चुका घडत असतील तर ते देखील बघा. त्याचबरोबर मनी प्लांट शेजारी कधीही चप्पल बूट आपल्याला ठेवायची नाही किंवा आपण खालती मनी प्लांट लावलेला आहे आणि त्याच्यावरती आपण कपडे वाळत घालत आहोत आणि त्या कपड्यांचं पाणी त्या मनी प्लांटच्या वेलवर पडत असेल तर आपल्याला ती सुद्धा एक चूक करायची नाही. आणि मनी प्लांट कशा पद्धतीने लावायचा, त्यामध्ये कोणती एक वस्तू टाकायची. आता इथे एक सांगेन की मनी प्लांट लावताना आपल्याला आपण जेव्हा कुंडीमध्ये मनी प्लांटचा वेल लावतो तर तो वेल लावताना आपण खाली माती टाकायची आणि थोडी मग कुंडी पूर्ण अशी भरत आली की थोडीशी माती टाकताना रिकामी राहिली की आपल्याला ते मनी प्लांटचा वेल लावताना त्या कुंडीमध्ये आपल्याला 2 गोमती चक्र टाकायची आहे आणि 5 रुपयाचा कॉईन किंवा 1 रुपयाचा कॉईन किंवा 10 रुपयाचा कॉईन आपल्याला त्या मातीमध्ये आपल्याला दाबायचा आहे आणि नंतर मनी प्लांटचा वेल आपण त्या कुंडीमध्ये लावायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.